नमस्कार आणि आता राजकीय बातमी पाहूया. काँग्रेस माजी प्रदेशाध्यक्ष आणि आमदार नाना पटोले यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मुख्यमंत्री पदाचा प्रस्ताव दिला आहे. माध्यमांशी बोलत असताना नाना पटोले म्हणाले की आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, असं सुद्धा नाना पटोले म्हणाले होते. मुख्यमंत्री पद मिळाले नाही म्हणून एकनाथ शिंदे हे सत्ता स्थापनेनंतर काही काळ नाराज असल्याची सुद्धा चर्चा रंगली होती आणि यावर आता महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेले शिवसेना ठाकरे गट पक्षाचे नेते संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय राऊत यांनी आज सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटले की नाना पटोले यांच्या प्रतिक्रियेवर मी काय बोलणार, माझी वाचा गेलेली आहे आणि तसेच त्यांच्या ऑफरमध्ये सुधीर मुनगंटीवारही आहेत का हेही तपासणं महत्वाचं आहे. आणि नाना पटोले आमचे सहकारी आहेत, काँग्रेस पक्षाचे ते ज्येष्ठ नेते असून त्यांनी विधानसभेमध्ये अध्यक्षपद सुद्धा भूषवलेले आहे. राजकारणामध्ये काहीही अशक्य नसते आणि एवढेच या निमित्ताने सांगू शकते, 2019 साली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार येईल असं कुणाला वाटले होते का? त्यानंतर 2.5 वर्षांनी घटनाबाह्य अर्ध मुर्द सरकार सत्तेवर येईल असंही कुणाला वाटलं नव्हतं. त्यानंतर 2024 साली देवेंद्र फडणवीस यांना इतकं मोठं बहुमत मिळेल असंही कुणाला स्वप्नात तरी वाटलं होतं का, असेही संजय राऊत माध्यमांशी बोलताना म्हणाले आहे. आणि राजकारणामध्ये सर्व काही शक्य आहे असे सांगून संजय राऊत यांनी नाना पटोलेंच्या विधानाचा थेट विरोधही केला नाही आणि राजकारणामधील सर्व शक्यतांचा विचार करून पुढची पावले टाकायची असतात असं मानणाऱ्यामधील आम्ही आहोत. आणि नाना पटोले यांनी कुणाला ऑफर दिलेली असेल आणि त्यांची ऑफर स्वीकारली गेली असेल तर आम्ही नक्कीच त्यांच्याशी चर्चा करू, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.